नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घराबाहेर कोहळ का बांधतात? कोहळ कसं बांधायचं? कधी बांधायचं? जर बांधलेलं कोहळ खराब झालं तर त्याचं काय करायचं? घराबाहेर कोहळ बांधल्यावर काय फायदे होतात? याबद्दल संपूर्ण नियम बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखा समाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करेल असेल तर लाईक करा. लाईक केल्यामुळे मला प्रोत्साहन मिळते व कमेंट बॉक्सच्या साईडला बटन आहे, तिथं तुम्ही मला लाईक करा किंवा कमेंट बॉक्सच्या तिथं साईडला तुम्हाला हाईपचं ऑप्शन आहे, तुम्ही हाईप पण देऊ शकतात. हाईप दिल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होईल. चला तर आज एक नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्येला कोहळ कसं बांधावा, कोहळ खराब झाले तर काय समजायचं, तुमच्या घरावर दुकानावर वाईट शक्ती वाईट नजर कशी दूर होते, या उपायाने कोहळ्याची पूजा व फायदे याबद्दल संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण जाणून घेऊ की कोहळ कसं बांधायचं. कोहळ बांधण्यासाठी सगळ्यात पहिले कोहळ्यावर तुम्ही स्वस्तिक काढून घ्या. हे स्वस्तिक तुम्ही कुंकवानी काढायचं आणि कुंकू ओलं करायला पाणी अजिबात वापरायचं नाही. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून ते मिक्स करायचं व त्यांनी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आणि ओम पण काढायचं आहे. इतर वेळेस स्वस्तिक काढायला कुंकवात आपण पाणी मिक्स करतो, पण या कोहळ्यावर स्वस्तिक काढायला कुंकवामध्ये थोडंसं तेल मिक्स करा तुम्ही व त्या मिक्स केलेल्या कुंकवानी कोहळ्यावर स्वस्तिक आणि ओम काढायचा आहे आणि त्याच्या दोन्ही साईडना काळ्या रेषा ओढवाय ओढायच्या आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं कोहळ्याचं चित्र दिसतंय त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या कोहळ्यावर अशी पूजा करायची आहे व हे कोहळं दरवाजाच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला बांधायचं आहे. कधीही कोहळं घराच्या आतल्या साईडला बांधायचं नाही, म्हणजे तुमचा मेन प्रवेशद्वार असतो त्या दरवाजाच्या वरती तुम्हाला असं कोहळं बांधायचं आहे. बरेच जण या कोहळ्याला लाल कपड्यात किंवा काळ्या कपड्यात बांधतात, लाल किंवा काळ्या कपड्यात बांधतात, पण आपल्याला हे कोहळं कोणत्याच कपड्यात बांधायचं नाही. हे कोहळं दिसलं पाहिजे म्हणून याला कोणताही प्रकारचा कपडा लावायचा नाही. याला तुम्ही शिल्प करू शकतात किंवा रेडीमेड शिल्प भेटतं त्याच्यामध्ये अडकवू शकतात तुम्ही, पण याला लाल किंवा काळा कोणताही कपडा लावायचा नाही. कपडा लावल्यामुळे बाहेरची जी व्यक्ती आपल्या घरात दुकानात येते तर त्यांची नजर त्या कोहळ्यावर पडत नाही, ते झाकल्या जातं आणि आपले दोष आपले दोष निघून नाही जात. मग त्या कपड्यामुळे ते दोष अडून जातात. तर आपल्याला हे कोहळं कधी पण कपडा न लावताच अडकवायचं आहे. तुम्ही हे प्रवेश मेन प्रवेशद्वारालाच लावा.
त्यावेळेस कोणीही आपल्या घरात येतं, दुकानात येतं, त्यावेळेस त्याच्या मनात काही शंका असेल ना, दुकानात येतात तेव्हा त्यांची नजर त्यावर पडते व काही दोष असेल तर तो तिथेच नाहीसा होतो. म्हणून त्या कोहळ्याला कपडा न बांधताच तुम्हाला अडकवायचं आहे. यामुळे दुष्ट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजर दोषापासूनही रक्षण होते. ही झाली कोहळं बांधण्याची पद्धत. आता बघूया आपण कोहळं कधी बांधायचं. शक्यतो सूर्यास्तानंतर कोहळे बांधावे. काही शनिवारी किंवा अमावस्याला कोहळं बांधणं शुभ मानले जाते. तुम्ही या आधी कधी कोहळं बांधलेलं नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरामध्ये ज्या पण निगेटिव्ह असन, तुम्हाला असं वाटत असन बाहेरचं दोष काही असेल तर ते तुम्ही निघून जातील. आणि ते कसे ओळखावे ते पण मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरामध्ये काही वाईट शक्तींचा प्रभाव आहे की नाही ते आपल्याला कोहळे बांधल्यावर सुद्धा आपोआप समजते. कोहळं घराबाहेर, दुकानात तसेच व्यवसायाच्या ठिकाणी येणाऱ्या वाईट शक्तींना व नजर दोष यापासून सगळ्यांचे रक्षण करण्यास कोहळे बांधतात. तर कोहळे बांधल्यामुळे तुमच्या या सगळ्या गोष्टींवर उपाय होऊ शकतो. कोहळे टांगल्यानंतर कधी कधी आठ दिवसातच ते खराब होते. खराब झाले असेल तर असं समजायचं की आपल्या घरात कोणत्या तरी अशुभ ऊर्जेचा समावेश आहे किंवा काही वाईट शक्तींची नजर दोष आहे. जेव्हा कोहळं खराब होतं ते तसंच न ठेवता काढून ते कचऱ्यात फेकून द्यावे आणि परत दुसरे कोहळे बांधावे. त्याला तुम्ही शनिवारी किंवा ज्या दिवशी तुम्ही बदलणार असाल त्या दिवशी बांधू शकतात. जेव्हा आपण पहिल्यांदा बांधतो तेव्हा फक्त अमावस्या किंवा शनिवारी बांधायचं असतं. काही वेळेस कोहळं हे एक वर्षभर किंवा त्यापेक्षाही जास्त काळ टिकून राहतं. अशा वेळेस समजायचं की आपल्या वास्तूला कुठलाही दोष नाही. जर वास्तूला किंवा घराला नजर दोष असेल तरच कोहळं खराब होतं. याचा तुम्ही अनुभव स्वतः घेऊ शकतात. ज्या वेळेस तुम्ही ह्या कोहळ्याचा उपयोग कराल तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्या वास्तूला कुठली वाईट शक्ती किंवा वाईट नजर आहे की नाही. ते कोहळं खराब होतं आणि नसेल तुमच्या घराला कोणताही दोष तर ते कोहळं तशाला तसंच वरती वाळून जातं. वाळल्यावर ते कोहळं तुम्ही काढून टाकायचं, परत नवीन बांधायचं. बांधायचं याच्यासाठी की परत आपली जशी वास्तू छान आहे तशीच राहिली पाहिजे, कोणाची नजर दृष्ट लागायला नको. तसेच वास्तू दोषासाठी नजर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोहळ्याचा वापर केला जातो. तुम्ही जर कधी कोहळं बांधेल नसेल तर तुम्ही आता या अमावस्येला, पितृ अमावस्येला बांधा. तुम्हाला लगेच दसऱ्याच्या अमावस्येपर्यंत त्याचा रिझल्ट जाणवेल. आपल्या घरात किंवा दुकानाच्या मुख्य दारावर कोहळं बांधल्यास घरा बाहेरून येणारी दृष्टी शक दुष्ट शक्ती आपल्या घरामध्ये कधीच येत नाही. बाहेरून कोहळं आणत असताना देठासहित कोहळं घरी आणावे आणि घरी आल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने घरामध्ये धुवून त्यावर त्या या कोहळ्याच्या दोन्ही साईडनी काळ्या रेषा वडवायच्या व बाजूला ओम किंवा स्वस्तिक काढायचं किंवा दोन्हीही काढले तरीही चालेल.
कोहळ बांधण्यासाठी आपण कोणताही शनिवार किंवा अमावस्येच्या दिवशी बांधावे. नेहमी सूर्यास्तानंतरच बांधावे. कोहळे बांधल्यानंतर घरात नजर लागत नाही. कोहळ सगळी वाईट नजर स्वतःमध्ये सामावून घेत असते. कोहळ टांगल्यानंतर कधी कधी आठ दिवसाच्या आत खराब होते, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याच्यात क्षमता संपलेली असते. अशा वेळी कोहळ सडतं, तून पाणी गळते. असे जे वेळी होतं तेव्हा कोहळ काढून कचऱ्यात टाकून द्यावे. पुन्हा नवीन कोहळ आणून लावावे. ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम केले आहे. जर तुम्हाला विश्वास असेल तरच तुम्ही या कोहळ्याचा उपयोग करा. जर तुम्हाला अंधश्रद्धा वाटत असेल तर तुम्ही या उपयोगाचा बिलकुलही प्रयोग करू नका. हा एक उपाय आहे. ज्यांना मनापासून वाटतंय त्यांना खरोखर याचा अनुभव येईल आणि ज्यांना नाही वाटत त्यांनी करू नये. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि कमेंटच्या तिथं हाईपचं बटन आहे तर हाईप देऊन तुम्ही माझं प्रोत्साहन वाढवू शकता. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.